खूप छान असं पाहायला मिळतं बघा. अत्यंत सुंदर असं खेळाचं प्रदर्शन या दोन संघामध्ये पाहायला मिळतंय. खेळ कसा असावा याचा उत्तम नमुना म्हणजे 7वी ड आणि 7वी ई यांच्यामध्ये सुरू असलेला हा सामना आपल्याला पाहायला मिळतो. दोन्ही वर्गाचे वर्ग शिक्षक अत्यंत शांत आणि संयमी, खूप सुंदर. सुरभी चव्हाण हिची एंट्री झालेली आहे. खूप छान पद्धतीने तिने एंट्री मारलेली आणि तिला खूप सुंदर असं टॅकल. रेणुका जामकर हिने आत्ताच टॅकल केलेले. पुन्हा एकदा तिची एंट्री झालेली आहे मैदानात. रेषा पंच यांनी दोन्ही साईडला तयार राहायचंय. रेणुका जामकर हिने एक गोल मिळवलेला आहे. संस्कृती उबाळे हिची एंट्री झालेली आहे. संस्कृती उबाळे काय करते आपल्या संघासाठी ते आपल्याला पाहणं अत्यंत औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि नियंत्रक कुंभार सर यांची सुद्धा मैदानात एंट्री दिसते. काय करते ते कबड्डी कबड्डी म्हणताना ती पाहायला मिळते. तिचा मोठा आवाज या मैदानामध्ये सर्वत्र घुमताना आपण ऐकतोय. कबड्डी कबड्डीचा आवाज, तिचा तो आवाज. माता की. काय नाव? आस्था पानपाट. खूप छान खेळाडू आणि जामकर शेवटचे खेळाडू राहिलेले. शेवटच्या खेळाडूला.